सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण औंध महोत्सव साजरा करत आहोत. खरं तर हा पहिलाच महोत्सव आहे. औंध महोत्सव घेण्यापाठीमागचा एकच विचार होता, तो म्हणजे रोज काबड कष्ट करणारी आमची माता भगिनी, इथला प्रत्येक शेतकरी, व्यावसायिक, नागरिक यांचे मनोरंजन व्हावे. रोजच्या संघर्षमय धकाधकीच्या जीवनात आनंदाचे दोन क्षण आपल्या माणसासोबत घालवता यावेत म्हणून हा सगळा घाट घातलेला आहे. खरं तर औंध कला आणि शिक्षण यासाठी मोठी परंपरा आहे. श्रीमंत भवानराव म्हणजेच बाळासाहेब पंतप्रतिनिधी महाराज यांनी औंधच्या मातीशी कलेची नाळ जोडली, परंतु मधल्या काळात ही नाळ तुटली. ती पुन्हा जोडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. औंधचे हरवलेले सांस्कृतिक गतवैभव पुन्हा मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही सर्वजण, मी आणि माझे साथीदार करत आहे. औंधचे हरवलेले सांस्कृतिक गतवैभव पुन्हा मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतोय आणि आपल्या सर्वांच्या साथीनं हे वैभव आपण पुन्हा मिळवू अशी मला खात्री आहे. आज औंध महोत्सवामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय नामदार जयभाऊ यांचा नागरिक सत्कार करण्याचे ठरवले होते, परंतु आपल्याला माहिती आहे दिवाळी अधिवेशनामुळे भाऊंना उपस्थित राहता आले नाही. ते उपस्थित नसले तरी त्यांच्या शुभेच्छा आपल्या पाठीमागे सदैव आहेत. आज या पहिल्या औंध महोत्सवासाठी सन मराठीने आमच्या विनंतीला मान देऊन औंध नगरीमध्ये कार्यक्रम करायचे ठरवले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांच्यासोबत आमचे मित्र पत्रकार बांधव, पोलीस बांधव, प्रशासकीय कर्मचारी, अधिकारी, वडूज नगर पंचायत, आपण सर्व प्रेक्षक आणि माझे सन्माननीय बंधू आणि लाडक्या बहिणी, तसेच अंकुश भाऊ गोरे युवा मंचचे सर्व कार्यकर्ते, कारण त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम होणं अशक्य. हा कार्यक्रम संपन्न होत आहे, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आता उर्वरित कार्यक्रमाचा आपण सर्वांनी मनसोक्त आनंद लुटावा. जय हो, जय महाराष्ट्र. आणि तुम्हाला सर्वांना एकच मी आनंदाची बातमी देतोय की याच्यानंतर आपल्या सर्वांची लाडकी कलाकार गौतमी पाटील या ठिकाणी येणार आहेत. त्यांचा डान्स इथे होणार आहे. तुम्ही सर्वांनी तो डान्स बघायचा ना डान्स. धन्यवाद, धन्यवाद सर्वांचा धन्यवाद.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अंकुश भाऊंसाठी. आणि यानंतर मी पुन्हा एकदा विनंती करतो हरीश सरांना की आपण इथून पुढची सूत्र आपल्या हातामध्ये घ्यावी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अंकल आवाज कमी येतोय ना, आवाज कसा खणखणीत पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. बोला सिद्धनाथाच्या नावानं. Okay, thank you, thank you Harish sir. Me.